ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी जरांगे पाटलांचा जीव तळपतो मराठ्यांच्या अस्मितेसाठी. मिमी म्हणणाऱ्याला मातीत लोळवणारी या महाराष्ट्राची माती आहे. अरे कोणताच खंजीर घुसणार नाही अशी जरांगे पाटलाची छाती आहे. नमस्कार, मी khandu doiphode. मित्रांनो, जरांगे पाटलांची बैठक असू द्या, आंदोलन असू द्या किंवा मोर्चा असू द्या, जरांगे पाटील म्हटलं की प्रचंड गर्दी हे समीकरण महाराष्ट्राला काही नवं नाही. परंतु या गर्दीच्या पाठीमागं, या पडद्याच्या पाठीमागं असा कोण माणूस आहे जो जरांगे पाटलांना पैसा पुरवतो, अशा प्रकारचा प्रश्न प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एक छुपी चर्चा करताना काही लोक माध्यमामध्ये दिसताना पाहायला मिळतात. खरंच जरांगे पाटलाच्या या प्रचंड गर्दीमागं कुणीतरी पैसा पुरवत असेल का, हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. त्याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर राजकारणी, नेता, पुढारी म्हटलं की सत्तेतून पैसा आणि पुन्हा पैशातून सत्ता अशी समीकरणं असतात. खाऊन खाऊन लागली त्यांची पोटं फुगायला आणि उपासमारीने लागलीत गरिबांची आतडी तुटायला, अशा प्रकारचं आज राजकारण सुरू असताना लोकशाही मोडून खाओ, लोकशाही तोडून खाओ आणि ती आज नाही सरली तर उद्या सकाळी नाश्त्याला खाओ, अशी अवस्था आज होत असताना एखाद्या नेत्याला, एखाद्या पुढाऱ्याला, आमदार घ्या, मंत्री घ्या, मुख्यमंत्री घ्या, पंतप्रधान घ्या, यांना गर्दी जमवायची असेल, ह्यांना सभा भरवायची असेल तर यांना आधी लाखो करोडो रुपये खर्च करावा लागतो, तेव्हा गर्दी होते. म्हणजे माणूस घरापासून निघताना त्याच्या वाहनाची सोय, वाहनामध्ये पेट्रोल डिझेल असेल त्याची व्यवस्था, नंतर ढाब्यावर हॉटेलवर त्यांच्या जेवणाची व्यवस्था, म्हणजे माणसांची गर्दी करण्यासाठी ह्यांना प्रचंड पैसा व्हावा लागतो. परंतु दुसरीकडं जरांगे पाटलांचा जर विषय आपण घेतला तर जरांगे पाटलांचा जर आपण विचार केला तर आंतरवाली सराटीतलं महाप्रचंड आंदोलन असेल किंवा नंतर मुंबईला जेव्हा जरांगे पाटील गेले त्यावेळेस महाप्रचंड गर्दी असेल, मग या गर्दीच्या पाठीमागं पैशाची समीकरणं कशी फिरतात हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. खरं तर जरांगे पाटलांना मदत कोण करतंय याच्या पाठीमागं काही लोकांनी षडयंत्र रचून नावं रचली. त्यामध्ये शरद पवारांचं नाव आलं, रोहित पवारांचं नाव आलं, बजरंग सोनवणेंचं नाव आलं, अशी प्रचंड नावं आली, राजेश टोपेंचं नाव येत आहे, अशी प्रचंड नावं येतात. परंतु दुर्दैवानं जरांगे पाटलांना यापैकी कुणीही पैशाच्या रूपात मदत करत नाही, हेही तितकंच खरं आहे. कारण जरांगे पाटील म्हणतात मी फाटका माणूस आहे, परंतु माझा मराठा समाज माझ्यावर जे प्रेम करतंय ते मात्र फाटलेलं नाही आणि अत्यंत तंतोतंत खरं आहे. आजही मुंबईच्या आंदोलनाची ज्या बैठकीची आपण व्यवस्था बघतो, त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून लोक म्हणतात आम्ही खर्च करू, परंतु आम्ही आमच्या स्वखर्चानं आम्ही मुंबईला जाऊ. म्हणजे स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून स्वतःच्या गाडीत स्वतःचंच पेट्रोल डिझेल टाकून आंदोलनाला पोहोचणारी एकमेव जमात म्हणजे मराठा समाज आहे. याच्या पाठीमागं काय कारण असेल? कारण कोणताही लोभ, कोणताही प्रलोभन प्रलोभनाला जरांगे पाटील कधीच बळी पडले नाहीत. जरांगे पाटलाला आतापर्यंत लाखो करोडो रुपयाची आश्वासनं दिली असतील किंवा जरांगे पाटलाला आम्ही एवढे पैसे देतो, असं देखील म्हटलं असेल. पण कुठल्याही प्रलोभनाला जरांगे पाटील कधीच बळी पडत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये मराठ्यांचं इमानदार रक्त आहे. हे देखील आपण अत्यंत आश्वासनपूर्वक सांगू इच्छितो. याच्या पुढे जाऊन सांगतो, मराठवाड्याचा जर विचार आपण केला तर मराठवाड्यातला माणूस जितका आक्रमक आहे तितकाच तो प्रेमळ देखील आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं उपसलेला मराठवाड्यातला मराठा अतिशय प्रेमळ आहे. मी तर असं म्हणतो की मराठा समाजामध्ये तीन प्रवृत्ती आहेत. एक म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, काही पैशाच्या स्वरूपामध्ये मदत करत असतील, ज्यांच्याकडे वेळ आहे ते वेळ देतात, आणि ज्यांच्याकडे काहीच नाही ते प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारे प्रबोधन करण्याचं काम करतात. मला असं वाटतं की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला षडयंत्र करून पाडण्याचं काम जे करतात तेच पैशाचा विचार पुढे आणतात. जरांगे पाटलाला कुणाच्या लाखो करोडो रुपयाची गरज नाही. जरांगे पाटलांनी एक हाक दिली, एक शब्द दिला तर लाखोंचे मावळे एकत्र येतात. ही ताकद आहे जरांगे पाटलांमध्ये. आणि बाकीच्या नेत्यांचा जर विचार केला तर साधं मतदारसंघामध्ये एखादं सभा घ्यायची असली तर त्या सभेला लाखो करोडो रुपये खर्च करावे लागतात, तेव्हा गर्दी दिसते. म्हणजे गर्दीच्या पाठीमागं पैशाची समीकरणं असतात हे आजपर्यंत आपण पाहिलं, पण गर्दीच्या पाठीमागं प्रेमाची समीकरणं बांधण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की येत्या अठ्ठावीस तारखेला देखील प्रचंड मोठ्या संख्येमध्ये मराठा समाज मुंबईला जाणार आहे. मला वाटतं मराठ्यांच्या गर्दीनं एक नवी रेकॉर्ड निर्माण केल्याशिवाय राहणार नाही आणि हे सरकार ही गर्दी बघून मला वाटतं निश्चित पडल्याशिवाय राहणार नाही. आता वेळ आली आहे एकसंघ व्हायची. निश्चितपणानं मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा देशाला दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. या जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.